आपले जीव जातात. आपण जर तिथून जातो, राजकीय नेते, राजकीय पुढारी ते एसीच्या गाड्यामध्ये जातात, यांना त्रास होत नाही म्हणून हे लोक चालू करत नाहीत. आपल्याला त्रास होतो तर तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि उद्याचा मोर्चा हजारोच्या नाही लाखो संख्येने काढला पाहिजे. येणार उद्या? 100% येणार. प्रत्येक जणांनी कमीत कमी 100 लोकांना घेऊन यायचं. आणणार का तुम्ही? नाही आणणार. पण बाबा हो, तुम्ही जरी आलात ना तरी खूप आहे. कारण माणसाची मेंटॅलिटी काय माहितीये का? इथं येणार, ऐकणार, पुढे गेले की तू सोडून देणार. गेले 19 दिवस बघता नाही तर काय चाललंय. बरं, 19 दिवसामध्ये तुम्ही लोकांनी किती पोस्ट टाकल्या फेसबुकवरती? हात वर करा बघा. या म्हणजे 100-150 लोकांमध्ये फक्त 7-8 लोक आहेत. म्हणजे तुमची मानसिकता काय? ते बसले बसू दे, झाली लोकलचं जाऊ, नाही जाऊ तर लटकत जाऊ, बरोबर नाही? पण लटकत जायचं नाही. जीव जीव हा तुमचा जीव खूप अनमोल आहे, तुमचं जीवन अनमोल आहे. जर तुमचा जीव गेला तर तुमचा पूर्ण परिवार रस्त्यावर येतो. सरकार येईल, 5 लाख जाहीर करेल आणि तुम्हाला देईल. 5 लाखामध्ये तुमचं आमचं काय होतं का? अरे मुलांचं शिक्षण पण होत नाही, पण तुमचा परिवार तुमच्या रस्त्यावर येईल. यासाठी बाबा हो, लोकल पकडताना व्यवस्थित पकडा, लटकून प्रवास करू नका. फक्त एवढी स्थिती आहे, दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू झाली तर तुमचे आमचे सर्वांचे जीव वाचतील. आपण डोंबिवलीहून रिटर्न मारणार नाही, आपण लटकत जाणार नाही. आणि तुमचे आमचे जीव वाचवायचे असतील, दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करायचे असेल तर उद्या सकाळी होणाऱ्या मोर्चामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी हजारोच्या संख्येने इथे सहभागी झालं पाहिजे. उद्या येणार?
येणार.
100% येणार?
येणार.
तुम्ही 10 मिनिटं 15 मिनिटं मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्ही आता घरी जा, सर्वांना सोशल मीडियावर पोस्ट करा, सर्वांना सांगा उद्याच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे. सकाळी 10 वाजता ग्लोबल शाळा माहिती आहे ना, पोलीस चौकीच्या बाजूला ग्लोबल शाळा आहे.